नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण वेगवेगळ्या विषयांचं विश्लेषण करत असतो. तर ह्या 2024 मधलं आपलं कदाचित हे शेवटचं विश्लेषण आहे. त्याच्यानंतर आपण 2025 मध्ये नवीन वेगवेगळे विषय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्राजक्ता माळी. तुम्हाला माहिती आहे, प्राजक्ता माळी ही उत्कृष्ट अशी अभिनेत्री आहे, वेगवेगळ्या चित्रपटामध्ये काम करते, सिने कलाकार आहे. सर्वांना माहीत असेल की सिरियलमधून तिचं पदार्पण झालेलं मराठी सिरियलमधून, त्याच्यानंतर मराठी चित्रपटांमधून देखील ती लोकांपर्यंत पोहोचलेली. उत्कृष्ट अशी अभिनेत्री, उत्कृष्ट असं निवेदन आणि त्याच माध्यमातून ती खूप लोकांपर्यंत पोहोचली. तसंच RSS सोबत तिचे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये असलेली उपस्थिती, तसेच बाबासाहेब पुरंदरेंसोबत न कोणालाही घाबरता, न कोणत्याही ट्रोलिंगला घाबरता ती आपले विचार, बाबासाहेब पुरंदरेंशी आपले किती इतिहासाशी निगडीत संबंध आहेत किंवा इतर कसे संबंधित, हे अधोरेखित करण्याचा प्रयत्न तिने सगळ्यांना न घाबरता केलेला. पण आता सध्या चर्चेचा विषय प्राजक्ता माळी का झाली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तिला का ट्रोल केलं जाते किंवा तिला काही प्रमाणात सपोर्ट का मिळत नाहीये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर नमस्कार, पहिला विषय म्हणजे संतोष देशमुख, बीडमधला मस्साजोग ह्या गावातले सरपंच यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, गुंडांकरवी करण्यात आली आणि ह्या गुंड प्रवृत्तीला किंवा या गुंडांना राजकीय वरदहस्त म्हणजे सर्वपक्षीय राजकीय वरदहस्त असण्याचं सांगितलं जात आहे, कारण त्यामुळेच त्यांची हत्या झाली. त्यासाठी मध्यंतरी सगळ्या ग्रामपंचायतमध्ये संप म्हणजे एक दिवसीय कामकाज बंद देखील करण्यात आलं होतं. एवढा विषय हा गाजतोय आणि ह्या विषयाला धरून सर्वांना माहिती असेल की भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी तो विषय उचलून धरलेला आहे. त्याच विषयाच्या माध्यमातून ते वेगवेगळे गौप्यस्फोट करत असतात आणि याच गौप्यस्फोटामधून त्यांनी 3 अभिनेत्रींचं नाव घेतलं. एक सपना चौधरी, दुसरी रश्मिका मंदाना आणि तिसरी आहे मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी. प्राजक्ता माळीचं नाव जेव्हा घेतलं तेव्हा अक्षरशः प्राजक्ता माळीला वाईट वाटलं. माझं नाव ह्या राजकारणासाठी का वापरलं जातंय? सुरेश धस यांनी असा दावा केला की अक्का प्रकरण आधी आपण समजून घेऊया. अक्का म्हणजे धनंजय मुंडेंवर टोला लगावलाय त्यांनी. 100 एकर जमिनीमध्ये राजकीय इव्हेंट्स करण्यासाठीच हे धनंजय मुंडेंशी यांचे संबंध आहेत हे देखील त्यांनी सांगितलं. तर प्राजक्ता माळी यांचा सांगण्याचा उद्देश की फक्त महिला कलाकारच असतात का, पुरुष कलाकार इव्हेंट्समध्ये नसतात का, राजकीय इव्हेंट्समध्ये ते नसतात का, हे त्यांनी सांगण्याचा प्राजक्ता माळींनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी तिने पत्रकार परिषद देखील केली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देखील त्यांनी सांगितलं. तिने असं देखील सांगितलं की ह्या गोष्टीचा माझ्यावर, माझ्या कुटुंबियांवर परिणाम होऊ शकतो आणि उद्या जर आम्ही आत्महत्या केली तर ह्याला जबाबदार कोण असेल. आणि असं पण आपल्याला निदर्शनास आलं की काही व्हिडिओमध्ये प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडेंचे मॉर्फिंग केलेले फोटो हे देखील व्हायरल करण्यात आले, पण त्याची ब्लर इमेज आहे, याची अजून आपल्याला पूर्णपणे माहिती नाही. पण काही व्हिडिओमध्ये तुम्ही जर गेला, स्क्रोल केलं तर तुम्हाला हे देखील दिसून येईल. एखाद्या स्त्रीवर किंवा एखाद्या स्त्रीवर जर आपण आरोप करतोय तर त्यात खरी सत्यता काय हे देखील जाणून घेण्याची गरज आहे. सर्व म्हणतात की संतोष देशमुख यांच्या सपोर्टमध्ये कुणीही येत नाही का, तर सर्वांनी याच्या माध्यमातून विश्लेषण केलेले आपापले विचार मांडलेले आहेत. आम्ही देखील मांडणार आहोत, पण त्याआधी हा विषय आपण समजून घेऊया, कारण संतोष देशमुख यांची जी हत्या झाली तो विषय खूप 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 अत्यंत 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 खूप गंभीर असा विषय आहे आणि त्या विषयाची पूर्णपणे माहिती आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. पण आजचा विषय प्राजक्ता माळी. प्राजक्ता माळीला ट्रोल केलं जात आहे आणि या ट्रोलिंगमुळेच ती त्रासदायक झाली ही तिला ट्रोलिंग, आणि तिचं नाव पुढे गेल्यामुळे तिचा राजकारणाशी किती संबंध आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि डायरेक्टली धनंजय मुंडेंशी कसा संबंध आहे हे देखील SureshDhas यांनी सांगितले. म्हणजे त्यांची जी भांडणं आहेत, आतमधली जी कुरघोडी आहे त्यासाठी प्राजक्ता माळीचा नावाचा वापर करण्यात आलेला आहे, तिला ट्रोल करण्यात आलेलं. त्यामध्ये किती तथ्यता आहे, त्यात किती तथ्य आहे हे अजूनपर्यंत कुणीच सांगू शकत नाही. पण तुम्हाला आम्ही सांगतो की डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून सिने कलाकार वेगवेगळ्या पक्षाचे प्रचार करत असतात आणि वेगवेगळ्या पक्षांना त्यांच्या इव्हेंट मॅनेजमेंट टीमला ह्यासाठी अपॉइंट केलं जातं आणि त्याच माध्यमातून ते प्रचार करत असतात. त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य आहे कोणत्या पक्षाचा ते लोक प्रचार करावेत, त्यामुळे ते कोणत्या विचारांचे असतील हे कदापिही सांगू शकत नाही. पण धनंजय मुंडे आणि प्राजक्ता माळीचे संबंध आहेत का हे जे आहे सुरेश धस यांनी आरोप केलेले आहेत हे अत्यंत चुकीचे आहे असं प्राजक्ता माळीचं म्हणणं आहे. कारण मुद्दामून माझं नाव ह्याच्यामध्ये गोवलं जातंय आणि त्यामुळेच मी ट्रोल होते आणि मला ह्या अपमानाचा सामना करावा लागतोय, हे प्राजक्ता माळीचं मत आहे. आणि त्यासाठीच ती सध्या ट्रेंडिंगला आहे. वेगळ्या गोष्टींसाठी ट्रेंडिंगला आहे तर का? कारण तिच्यावर आरोप झालेले आहेत, अनैतिक संबंध असण्याचे आरोप झालेले आहेत, त्यामुळेच ती दुखावली गेली आहे आणि त्यामुळेच ती समाज माध्यमांवर पत्रकार परिषद घेऊन असे विषय व्हायला नाही पाहिजेत, स्त्रीबद्दल असं बोललं गेलं नाही पाहिजे किंवा कोणत्या अभिनेत्रीबद्दल बोललं गेलं नाही पाहिजे असं ती सांगते. कारण अभिनेत्री कोणत्या ना कोणत्या छोट्या घरातून येऊन आपलं नाव मोठं करते आणि त्यांची बदनामी नाही केली पाहिजे असं तिचं म्हणणं आहे. खरंच असं जर असेल तर अगदी खरं प्राजक्ता माळी बोलते तर तिचं म्हणणं आपण खरं आहे असं बोलूया, पण त्यात किती तथ्य आहे हे हळूहळू आपल्याला समजेल. तर हा व्हिडिओ, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.